गारांचा खच मिळून तयार झाली 50 किलोची गार. गारांचा खच पाहण्यासाठी शेतकऱ्यांची मोठी गर्दी. जिल्ह्यात अनेक भागात गारपीट आणि अवकाळी पाऊस. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यात असलेल्या आळंद येथे गारपीट आणि अवकाळी पाऊस झालाय. निंबाच्या आकाराच्या गारपीट पडल्या, त्यामुळे शेडनेटसह इतर पिकांचे सुद्धा नुकसान झाले आहे. मात्र गारांचा पाऊस एवढा होता की 15 तासानंतरही गारांचा खच अद्याप कायम आहे. गार अद्यापही विरघळलेली नाही. त्यामुळे या भागातील गारांची तीव्रता कशी होती हे दिसते. या गारांचा खच एकत्र झाल्याने जवळपास 40 ते 50 किलोची गार तयार झाली. ही गार पाहण्यासाठी शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती फक्त शासनाकडून मिळणाऱ्या आर्थिक मदतीची. लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.